होळी सणानंतर उन्हाचा पारा वाढतो. या वाढत्या उन्हामुळे नागरिक हैराण झाले. घराबाहेर पडताना टोपी, रुमाल बांधून हे नागरिक बाहेर पडत असल्याचं दिसून आलं. तर थंड पाण्याबरोबर थंड पेयांची मागणी करत आहेत. उष्णतेमुळे बचाव करण्यासाठी फॅन, फ्रीज आणि कूलर आदी साधनांचा वापर वाढला आहे. तर गरिबांचा फ्रीज समजल्या जाणाऱ्या माठांची किंमत देखील वाशीमध्ये वाढली आहे. पाहूयात. मार्च महिन्यातच उन्हाचे चटके जाणवत आहे. नागरिक थंड पाण्याबरोबरच ताक, लस्सी, उसाच्या रसाला पसंती देत आहेत. वाशी शहरामध्ये रसवंती चालू झाल्या असून विविध हॉटेलमध्ये देखील ज्यूस तसेच सरबत, आईस्क्रीम, थंड पेय यांची रेलचेल दिसून येत आहे. गरिबांचा फ्रीज म्हणजेच मातीच्या माठातील पाणी आरोग्यदायी असून शरीराला थंडावा देते. माठ बनवण्यासाठी लागणाऱ्या कच्च्या मालाची देखील किंमत वाढल्याने लहान माठाची किंमत 100 रुपयांपासून ते 500 रुपयांपर्यंत आहे. सध्या शेतातील हरभरा, गहू, ज्वारी रब्बी हंगाम चालू असून सकाळी आणि सायंकाळी कामे केली जात आहेत. दुपारी झाडाच्या सावलीचा आधार घेतला जातो. जनावरांच्या चाऱ्यासाठी ज्वारी, कडब्याच्या गंजी लावण्याची कामे सुरू आहेत. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.